नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत स्ट्रेट ट्राउझर पॅन्ट. तर चला, त्याच्यासाठी आपल्याला काय मापं लागतात? त्यासाठी आपल्याला लागतं पूर्ण उंची, कंबर घेर, सीट घेर आणि बॉटम. आपली पूर्ण उंची आहे 37, त्याच्यामध्ये आपण 2 इंच वाढवलं म्हणजे टोटल उंची किती घ्यायची आपल्याला 39. कंबर घेर घ्यायचा आहे आपल्याला 35. तुमचं जे पण माप असेल ते तुम्ही चेक करा आणि सेम मी ज्या पद्धतीने सांगणार आहे त्याच पद्धतीने तुम्ही ड्रॉ करत चला तुमच्या मापाचं. त्यानंतर सीट घेर घ्यायचं आपल्याला, तर सीट घेर आहे 40 आणि बॉटम आहे 12. तुम्ही तुमच्या पद्धतीने मेजरमेंट कमी जास्त करू शकतात, पण ड्रॉ करण्याची पद्धत सेम तशीच घ्या जशी मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं, आपल्याला हे बघा, हे ड्रेसवरचा कापड आहे तो 2 मीटर कपडा आहे. तर स्ट्रेट पॅन्टला तुम्ही 2 मीटर कपडा घ्यायचा असतो आणि मी या कपड्याचा फोल्ड केलेला आहे. हे बघा, हे 4 पदर फोल्ड केलेला आहे. जॉईंटची बाजू मी माझ्याकडे ठेवली आहे आणि हे ओपन पार्ट बघा मी पुढे ठेवलेले आहे. आता ही घडी मी कशी घातली आहे, हे जो फोल्ड आहे आपला किती आला पाहिजे, आपला जो पण सीट घेर असेल त्याचा चौथा भाग केला म्हणजे 10, त्याच्यामध्ये आपल्याला 4 इंच लुजिंगसाठी आणि 2 इंच अजून एक्स्ट्रा, म्हणजे तुम्ही जर तुमचं जे पण सीट घेर येईल ना त्याचा चौथा भाग घेऊन 2 इंच वाढवायचे. त्याच्यामुळं काय होतं, हे जे आहे कपडा तो एक्स्ट्रा उरतो आणि आपल्याला असे कपड्यांचा खूप कामं येत असतात, कपडे खूप कामं येत असतात. त्याच्यामुळं हे फोल्ड करण्याची टेक्निक तुम्ही समजून घ्या. तुम्ही 4 पदर डायरेक्टली फोल्ड केला तर हा आपला कपडा एकसारखा उरणार नाही. तर मी जेवढा कपडा वाचवण्याचा प्रयत्न करत राहते त्याच्यामुळे मी फोल्ड तशा पद्धतीने घेतला आहे. तर मी 4 पदर फोल्ड केला, जॉईंटची बाजू मी माझ्याकडे घेतली आहे. तर मी एक सांगू इच्छिते की बघा, स्ट्रेट पॅन्ट कटिंग करण्याची खूप वेगवेगळी पद्धत आहे आणि खूप कठीण अशी वाटते. मी जेव्हा मुलींना शिकवते त्यावेळेस त्यांना ती खूप कठीण वाटायची. मी स्ट्रेट पॅन्ट कटिंग करण्याची खूप सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा ही पॅन्ट कटिंग करायची मी ज्या स्टेपनी शिकली होती मलाही खूप अवघड वाटायची, अरे बापरे ही स्ट्रेट पॅन्ट तर खूप कठीण आहे ड्रॉ करायला, कटिंग करायला. तर मलाही लवकर ती खूप येतच नव्हती आणि मी ठरवले की आपणच स्वतः काहीतरी क्रिएटिव्हिटी करू जेणेकरून ही पॅन्ट कशी पटकन तयार होईल. तर माझ्या अनुभवानुसार मी माझ्या पद्धतीने जवळपास 50 ते 60 पॅन्ट मी वेगवेगळ्या मापाची मी कस्टमरला शिवून दिलेली आहे आणि खरंच सांगते त्यांची फिटिंग खूप छान बसलेली आहे. आणि मी माझ्या स्टुडंटलाही सेम माझ्याच पद्धतीने सोपी पद्धत शिकवत आहे, त्यांनाही खूप पटकन समजते आणि ते बोलतात दीदी खरंच खूप सुंदर पद्धत आहे, खूप पटकन आम्हाला समजले. तुम्ही नक्कीच माझ्याच पद्धतीने ड्रॉ करण्याचा प्रयत्न करा आणि माझ्याच पद्धतीने तुम्ही एकदा कटिंग करून स्टिच करून बघा, तुम्हाला काय वाटतं ते मला नक्कीच सांगा. तर चला करू सुरुवात आपण. तर सगळ्यात पहिले आपल्याला जॉईंटच्या बाजूनी डाव्या साईडने वरतून खाली असे आपल्याला पूर्ण उंचीचे माप घ्यायचे आहे. तर बघा आपली पूर्ण उंची किती आहे 37. अगोदर आपल्याला 2 इंचाचं मेजरमेंट वरतून सोडून द्यायचं आहे. 2 इंचाची आपण रेष मारून घेऊया. आता हे 2 इंच कशासाठी, जर आपण नॉड इलेस्टिक लावणार असेल तर त्याच्यासाठी आपल्याला 2 इंचाचं ही रेष मारायची आहे, 2 इंच सोडून द्यायचे आहे. त्यानंतर बघा आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंची आपली आहे 37. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 इंच एक्स्ट्रा आपला कपडा आहे, तुम्ही 2 इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे आपली टोटल उंची बघा 39. तर आपण ही रेष आपण मारून घेऊया. हे आपल्या एक्स्ट्राचं मार्जिन, जर तुमच्याकडे कपडा जास्तीचा असेल तर नक्कीच तुम्ही 2 इंचवाली रेष पण मारून घेणे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी मारून ठेवते. ओके, आता आपल्याला काय करायचंय, हे जो 2 इंचाचा बेल्ट आहे त्याच्या ठिकाणी आपल्याला सीट घेरचा चौथा भाग ड्रॉ करायचा आहे. सीट घेर आपला आहे 40, त्याचा चौथा भाग आला 10. आपण एक 10 वर मेजरमेंट घेऊया. आता लुजिंगसाठी बघा 4 इंच घ्यायचे, तर 4 इंच का घ्यायचे, 1 इंच आपला अर्धा अर्धा इंच फोल्ड होणार, म्हणजे 1 इंच मायनस होणार आणि 3 इंच लुजिंगसाठी आपली पॅन्ट कम्फर्टेबल असती. दोन्ही साईडनी 1.5-1.5 इंच आपला लुजिंग असणार आहे. तर बघा मी 4 इंच एक्स्ट्राचं मार्जिन घेतलेलं आहे. ओके, तर हे 14चं मेजरमेंट झालं आहे. आता आपल्याला किस्तक उंची म्हणजे आपली जी बैठक उंची असती ती घ्यायची आहे मियानीची उंची. तर ह्या साईडने बघा आपल्याला सीट घेरचा चौथा भाग किती आला आपला 10. ते 2 इंच सोडूनच मी माप घेतला आहे. सीट घेरचा चौथा माप 10 आलं, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 इंच वाढवायचे आहे. मी 1.5 इंच वाढवते, म्हणजे आपण 11.5ची उंची घेतली आहे. ओके, त्यानंतर बाहेरच्या साईडने आपल्याला 2 इंच एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं आहे. हे मी 2 इंच वाढवले आहे. हे सीट घेरचा चौथा भाग 10 प्लस आपल्याला 1.5 ते 2 इंच वाढवायचा. तुम्हाला जर मियानीचा पार्ट जास्त थोडा लूज हवा असेल तर तुम्ही 2 इंच वाढवू शकतात. मी फक्त 1.5 इंच वाढवलेले आहे. त्यानंतर हा पण आपण सीट घेरचा चौथा भाग घेतला, प्लस त्याच्यामध्ये 4 इंच वाढवले, म्हणजे किती झाले 14चं मेजरमेंट आपलं हे झालं आहे. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचं, हा जो आहे पॉइंट, या पॉइंटपासून ह्या पॉइंटपर्यंत आपल्याला एक सेंटर घ्यायचा आहे. तर बघा मी सेंटर घेतला, 16 आला, 16चा अर्धा सेंटर. सेंटर घेण्याची खूप सोपी पद्धत आहे अशी. तर मी हा सेंटर घेतला. आता आपण तो चेक करूया किती आला. तर बघा 8 आला. तर हे जे खालचं बॉटमचं माप आहे हे बघा 8 आपला सेंटर आला. हे जे बॉटमचं माप आहे तिकडेही आपण 8चं एक मेजरमेंट ड्रॉ करूया. आपण हे 8चं निशाण मारलेलं आहे. आता ती आपण लाईन स्ट्रेट मारून घेऊया.
आपण सेंटरची ही लाईन मारलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, आपला जो बॉटम आहे त्या बॉटमच्या म्हणजे आपला बॉटम आहे 6चा 12चा, 12चा निम्मा किती झाला. आता इकडे खूप जणांना प्रॉब्लेम क्रिएट होतो की बॉटम कसा घ्यायचा, तर सगळेजण आपण बहुतेक पॅन्टला आपण बॉटम ह्या साईडने इकडे घेऊन 2 इंच वाढवतो. तर मेन प्रॉब्लेम हाच आहे का याचा बॉटम घेताना खूप अडचण येते. तुम्ही नक्कीच याच्याकडे व्यवस्थित बघा आणि मी कसा ड्रॉ करते ते तुम्ही चेक करा. आता आपला बॉटम आहे 12चा, आपण त्याचा सेंटर घेतला, अर्धा फोल्ड केला, 6चा झाला, 6चा पुन्हा एकदा फोल्ड केला, 3चा घेतला. तर म्हणजे आपल्याला जो पण बॉटम आहे त्याचा चौथा भाग आला 3. तर ह्या साईडने आपल्याला 3 इंच घ्यायचे आणि ह्याही साईडने आपल्याला 3 इंच घ्यायचे. ओके, म्हणजे हे टोटल आपले 6 झाले. आता मार्जिनसाठी आपल्याला बॉटमला 1 ते 1.5 इंच आपण मार्जिन घेऊ शकतो. तुम्हाला जर थोडी लूज पॅन्ट हवी असेल तर तुम्ही 1.5 इंच घेऊ शकतात. तर मला लूजच आवडते. तुम्हाला बघा जर फिटिंग हवी असेल तर 1 इंच तुम्ही एक्स्ट्राचं मार्जिन घेऊ शकतात. मी 1.5 इंचाचं मार्जिन घेतलं आहे. ओके, आता ही रेषही आपण मारून घेऊ. याचा अर्थ का माहिती का, कारण की इकडे आपला पॉईंट चुकणार नाही. तर आपण ही रेष ड्रॉ करून घेतली. ओके, आता ही जे जॉईंटचा पार्ट आहे, जॉईंटच्या पार्टला आपल्याला काय करावा लागेल, हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला स्केलच्या साहाय्याने जोडून घ्यायचा आणि या साईडने आपल्याला एक सरळ रेष आखायची आहे. तुम्ही तिरपी मारू शकत नाही. जेव्हा आपला प्रॉब्लेम म्हणजे जेव्हा आपण पॅन्ट फोल्ड करतो खालच्या साईडने तेव्हा प्रॉब्लेम येतो. तर बघा तो प्रॉब्लेम जाण्यासाठी आपण थोडीशी तिरपी रेष मारलेली आहे, कारण की फोल्ड करताना थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होत असतो, म्हणून आपण तो थोडासा बाहेर देऊन तिरपी रेष मारलेली आहे. आता या साईडने काय करायचं आहे आपल्याला, ह्या पट्टीच्या साईडने अगोदर वाटे बघा, कोणाला समजत नाही तर ह्या पट्टीने अगोदर स्ट्रेट लाईन मारून घ्या, एकदम लाईट मारायची, म्हणजे आपल्याला ती घ्यायचीच नाहीये. पण जर नवीन मुली असणार तर त्यांना प्रॉब्लेम येईल, त्याच्यासाठी मी सांगितलं की ही एक रेष मारून घेतली आणि सेम ह्या साईडनी पुन्हा कारण की फोल्ड करताना थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होत असतो, म्हणून आपण तो ह्या पट्टीच्या साईडने अगोदर वाटे बघा, कोणाला समजत नाही तर ह्या पट्टीने अगोदर स्ट्रेट लाईन मारून घ्या, एकदम लाईट मारायची, म्हणजे आपल्याला ती घ्यायचीच नाहीये. पण जर नवीन मुली असणार तर त्यांना प्रॉब्लेम येईल, त्याच्यासाठी मी सांगितलं की ही एक रेष मारून घेतली आणि सेम ह्या साईडनी पुन्हा आपल्याला सरळ घेऊन थोडीशी तिरपी रेष मारायची आहे. ओके, तर बघा साईडने आपल्याला थोडासा राऊंड शेप बनवायचा असतो, फिटिंग आली पाहिजे ना आपली पॅन्ट, यासाठी स्केलच्या साहाय्याने आपली स्केल अशी ऍडजस्ट झाली पाहिजे. हे बघ, हा जो पॉइंट आहे आपला सरळ आला पाहिजे आणि या स्केलच्या साहाय्याने आपल्याला थोडासा राऊंड शेप द्यायचा आहे पॅन्टला, जेणेकरून आपली पॅन्ट फिटिंग मध्ये येणार आहे. खूप छान आपला शेप बनलेला आहे, पॅन्ट पण आपली खूप छान फिटिंग मध्ये बसणार आहे. हा पॉइंट मी का ठेवला, कारण की बघा इकडे खूप जणी कन्फ्युज होत असतात. तर याला काय करायचं, आपल्याला एक सिंपल असा जे आकार द्यायचा आहे, म्हणजे राऊंड शेप बनवायचा आहे. तर आता स्ट्रेट पॅन्टची कटिंग म्हणजे ड्राफ्टिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. खूप सोपी पद्धतीने मी दिलेले आहे. आता हा फिटिंग मी थोडासा जास्त घेतला आहे, जेणेकरून या साईडने फिटिंग राऊंड देण्याची गरज पडणार नाही आणि फिटिंग व्यवस्थित बसते. तुम्ही बघू शकता, खूप सोपी अशी पद्धत सांगितली आहे. नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ समजलेला असणार आहे, माझी जी ड्रॉ करण्याची पद्धत आहे ती समजलेली असणार आहे. तर दुसरा पार्ट दुसरा काढायचाच नाही, मी एकाच पार्टवर पूर्ण कटिंग आपली सांगितलेली आहे. तर बहुतेक व्हिडिओमध्ये सगळेजण असं शिकवतात की फ्रंट पार्ट वेगळा काढा, बॅक पार्ट वेगळा काढा, मागे 2 इंच वाढवा, पुढे 2 इंच वाढवा. तर खरंच खूप त्याही पद्धतीने शिवली तरी चांगलीच येते, पण ती खूप अवघड स्टेप आहे. तर मी ही सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेले आहे, तुम्ही अशीच कटिंग करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत नक्कीच माझा व्हिडिओ बघा. तर मी तुम्हाला कटिंग सांगते कशी करायची. कशी करत आहे, कारण की कटिंग करताना खूप प्रॉब्लेम येत असतो, कोणती रेष कट करायची लवकर कळतच नाही. तर मी तुम्हाला एकदा माझा व्हिडिओ नक्कीच व्यवस्थित बघा, जेणेकरून कटिंग तुम्हाला समजेल. तर बघ, जे आकार आहे त्या जे आकारापासून करायची आहे. आता ही जी स्ट्रेट लाईन आहे ती आपल्याला कट न करायची, मधला जो राऊंड शेप आहे तो कट करायचा आहे. इकडून घेऊन अशी थोडासा क्रॉस रेष मारलेली आहे. ओके, त्यानंतर ह्या मधली रेष बिलकुल कट करायची नाही. हा जो जॉईंटचा भाग आहे तिकडून नॉर्मली आपल्याला थोडासा कट करायचा किंवा असा मधला जॉईंट कट करून घ्यायचा. ओके, आणि यानंतर आपण ही जी स्ट्रेट लाईन आहे ती कट करूया. मध्ये नेला. ओके, तर हा जो पॉइंट आहे तुम्ही व्यवस्थित एकदा ऑब्झर्वेशन करा की मी कसा कट केलेला आहे. आता आपण एक काम करूया, ही जो आहे आपली रेष मारल्या तिकडे एक छोटासा कट मारून घेऊया, म्हणजे लक्षात येईल की हा आपला मियानी उंचीचा पॉइंट आहे, तिकडून आपल्याला स्ट्रेट जॉईंट करायचा आहे. त्यानंतर हा जो 2 इंचाचा आहे तर आपल्याला इथपर्यंत इलेस्टिकसाठी टीप मारायची आहे, हेही लक्षात येईल. त्यानंतर बघा, हा जो पॉइंट आहे तिकडेही आपल्याला छोटेसे कट मारायचे आहे, जेणे समजेल की आपल्याला एवढाच कपडा फोल्ड करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे मी पुन्हा एकदा छोटे छोटे पॉईंट सांगणार आहे. ते मोस्टली खूप जण सांगत नाही आणि त्यांनी आपली जी पॅन्ट आहे थोडीशी इकडे तिकडे सरकते, म्हणजे व्यवस्थित प्रॉपरली अशी येत नाही. तर हे जे पॉईंट आहे त्या पॉईंटलाही आपल्याला नॉर्मली छोटेसे कट मारायचे असतात. तर त्याचं रिझन सांगते, जेव्हा आपण स्टिच करत असतो तेव्हा कपडा सरकत असतो, जेव्हा हे आपले पॉईंट एकमेकांशी अटॅच होईल तेव्हा आपल्याला समजत असते की आपली शिलाई एकदम परफेक्टली येऊ राहिली, कपडा पुढे मागे होत नाहीये. तर नॉर्मली तुम्हाला हवे त्या ठिकाणी तुम्ही छोटेसे कट मारू शकतात, याचा फायदा आपल्याला स्टिचिंग करताना होत असतो. बघा आपली कटिंग झालेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.